इंदूर जिल्ह्यातील महात्मा गांधी मेमोरियल मेडिकल कॉलेज अंतर्गत येणाऱ्या MY रुग्णालयात 1 सप्टेंबर रोजी अशी घटना घडली की ऐकून कुणाच्याही अंगावर काटा येईल. रुग्णालयासारख्या सुरक्षित ठिकाणी घडलेल्या या प्रसंगानंतर केवळ शहरच नव्हे तर संपूर्ण समाज हादरून गेलाय. घटनेच्या बातम्या समोर येताच संतापाची लाट उसळली, परंतु यामागं नेमकं काय झालं हे समजताच लोकांचा आक्रोश अधिकच तीव्र झाला. एक छोटंसं कोवळं जीवन रुग्णालयात पोहोचलं होतं उपचारांसाठी, पण त्या जीवनाचा शेवट इतक्या अमानवी पद्धतीनं होईल याची कुणालाही कल्पना नव्हती. याच कारणामुळं जय आदिवासी युवा शक्ती जयस संघटनेचे कार्यकर्ते रुग्णालयाबाहेर धडकले. मोठा जमाव जमला, घोषणाबाजी सुरू झाली, पोलिसांचा फौजफाटा तैनात झाला, पण लोकांचा राग शांत होण्याचं नाव घेत नव्हता. जयसचे राष्ट्रीय अध्यक्ष लोकेश मुजुमदार यांनी स्पष्टपणे सांगितलं, ही केवळ लापरवाही नाही, हा गुन्हा आहे. प्रश्न असा उभा राहिलाय की इतकं मोठ्या रुग्णालयात नवजात विभागात नेमकं काय घडलं? आईनं स्वतः डोळ्यात अश्रू आणून सांगितलं, माझं मूल पूर्णपणे ठणठणीत होतं. आम्ही धारहून इंदूरला आलो होतो उपचारासाठी, पण उपचाराऐवजी आमच्यासमोर जे आलं ते स्वप्नात सुद्धा पाहिलं नसतं. त्या क्षणापर्यंत ऐकणाऱ्यांच्या अंगावर काटा उभा राहिला होता, कारण या घटनेमागं जे सत्य दडलेलं होतं ते थरारकच होतं. नवजात शिशु विभागात उंदरांनी बोटाचे लचके तोडले आणि या अमानवी निष्काळजीपणामुळे बालिकेचा मृत्यू झाला. या घटनेनंतरही जबाबदार अधिकाऱ्यांवर ठोस कारवाई न झाल्यानं लोकांचा रोष अनावर झालाय. आंदोलन वाढत चाललंय. रुग्णालय प्रशासन अजून मौन बाळगत आहे, तर शासनाची भूमिका काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.